सचिन रस पेले म्हणलं माय.
सचिन रस प्यायला ये म्हणलं माय.
पावसात मस्त भिजतोय. ओके, सो नमस्कार मंडळी, welcome to my vlog. So finally आम्ही आमच्या गावाकडे आलेलो आहे. सो आता आमचा घराचा रस्ता जिथं जाईल तिथं आम्ही चालत जावं म्हणलं, पण अचानकच पाऊस असा पडायला लागला की आम्ही फायनली आमच्या बाबाला बोलवलं इकडं. सो आमचे वडील आले आणि मस्त आम्ही थंडगार गारवा असं वाऱ्यामध्ये आम्ही घराकडे निघालो आणि निघत निघत आम्ही शेवटी आमच्या फायनली घराकडे आलोय आणि सुस्वागतला आमचे जॅक आलेले होते.
लाड करू, लाड करू, लाड करू. का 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 झालं झालं झालं, सकाळी येतो. हम्म चला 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 चला, मदत चला.
आणि किती मोठे होते बाबा, संपत आले आमचे.
दररोज माझा सुनीचा कार्यक्रम.
Anshu तर लय आंबा खातो. एकशे साठ निघालते. रेनकोट आहे का ते?
ओ पन्ना की तमन्ना है के श्री राम के. आंबे खायला भेटलं नाही बाबा मला खरं.
बाई कसले आपल्या घरी पिकवलेले आंबे, कसले भारी.
नाही आमरस पण कुठं, आमरस तर भेटायला पाहिजे कधी.
दाखवतो त्या आंबे.
क्या कर रही गवारा बना रे.
हे बघा गाईज, आमची दीदी कशी आंबे खात फिरायली इकडून. आम्ही पण जरा थोडंसं खावं म्हणलं, आता पुन्हा नंतर खायला भेटणार नाही. आणि आता आम्ही चाललो आमच्या Anshuला भेटायला. हे बघा गाईज, किती खुश झालेली आहे बघून.
Good morning. अगो चला, तुला माहिती मी काय आणले? काय आणले? काय आणले?
माझे काय माझे कुल्फी.
हा कुल्फी अजून
तुला भेटायला कोण आलं? गुड मॉर्निंग कर दादाला. गुड मॉर्निंग. फ्लँकिस दे. असकर असकर असकर.
सीझन वन एपिसोड नऊ नऊ.
तुला काय नाही काय काय आणलं विचार. काय काय सांगितलं होतं तू? तू काय सांगितलं होतं दादाला आणायला? अजून कुल्फी, अजून कुल्फी सांगितली होती दादा तुला.
कुल्फी होय.
सचिन रस प्यायला म्हणलं माय.
सचिन रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय.
ए चल Anshu, चलो. काय खायचं? अगं ब्रश तर कर.
लगेच येतो हा, लगेच येतो, लगेच.
बर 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 बर, हो हो, जाऊ जाऊ हो.
नाही, तू येतो का मी?
हो, मी येते. बाळ घेताना घेऊन येते असते. बाय बेटा.
तू इथं काय झालं?
बाय म्हणा आजीला.
लवकर ये.
बाय. जॅकला चल म्हणा.
दे.
चल जॅक, चल माझा चल.
दे की.
आणि गाईज हे बघा, आता फक्त घरी जाऊन शिव्या खायचं बाकी आहे.
आम्ही आता मस्त paneer ghotala करणार आहे. पावसात मस्त भिजतोय. आमच्या सोबत दीदी पण आहे. आम्ही आता मस्त पाव बिव भाजी बिजी सगळे मसाले घेतलेले, मस्त भिजत जायचं आता. आता खातो शिव्या पप्पाची. सो गाईज आम्ही आता मस्त paneer ghotala बनवणार आहे आणि आम्ही आता मस्त तयारी केलेली आहे.
ओके, सो फायनली गाईज आम्ही पनीर इथं घेतले, बटाटे कोथिंबीर आम्ही इथं ठेवलेले आहेत बॉईल करून. पुन्हा नंतर आम्ही सगळं टमाटे, कांदे, शिमला सगळं कट केलेत. आणि इथं फायनली आम्ही इथं सगळे मसाले ठेवले, ज्याच्यामध्ये आम्ही लाल तिखट, मटन मसाला, हळद, मिरची, काय काय मीठ बीट लागते ते आम्ही सगळं टाकून इथं रेडीमेड आम्ही करून ठेवलेलं आहे. ओके, सो गाईज मस्त आम्ही आता टमाटे इथं टाकलेले आहेत. पुन्हा नंतर आम्ही मस्त हलवलं. पुन्हा नंतर म्हणलं मसाले टाकावं. आता मसाले टाकून मग आमच्या दीदीनं पाणी टाकलंय. पाणी टाकून मस्त आम्ही नंतर जिरवा म्हणलं मॅरिनेट करून मग पुन्हा वापस पाणी टाकलं, पुन्हा हलवलं, पुन्हा म्हणलं थोडं ग्रेव्ही टाईप जरा बनवा मस्त. मग आम्ही बटाटे टाकले.
तिला स्मॅश करू जरा. पनीर टाका.
सगळं टाकू ना?
हा
टाकू सगळं पनीर?
हा टाक. हो. काय करायला?
मी कशी मस्ती करायली बघ की. हो.
अरे बापरे.
करा करा.
कोणचं माझं?
ऐकू.
उठते आता हळू चला.
माझं काय पोट दुखत नाही, मी खाऊ.
छान आहे.
खरोखरच खायला दिली तिनं.
बाबू खाना.
Thank you.
Anshu बाबा खाना.